समाजमनाचा वेध आणि आपुलकीची सेवा देणारे आपले न्यूज चॅनल YERALA NEWS.
Khatav तालुक्यातील नढवळ आणि वडूज येथील शाळेतील चिमुकल्यांनी बालवारकरी दिंडीचा उपक्रम राबवला. या माध्यमातून पर्यावरण जागृती करण्यासाठी जाणीवपूर्वक प्रयत्न केले. नढवळ येथील जिल्हा परिषद शाळेच्या वतीनं आषाढी एकादशीच्या निमित्तानं विद्यार्थ्यांची वृक्षदिंडी काढण्यात आली. टाळ मृदुंगाच्या गजरात भजन कीर्तनानं नढवळ परिसर दुमदुमून गेला. पावली चालती पंढरीची वाट, रामनामानं वारकरी वेशभूषेत विद्यार्थ्यांनी, पालकांनी, वारकरी भाविकांनी, ग्रामस्थांनी पंढरीच्या वारीचा आनंद घेतला. सहभागी विद्यार्थ्यांना दिंडी दरम्यान पालकांच्या वतीनं खाऊ वाटप करण्यात आले. दिंडीमध्ये वृक्ष संवर्धन, पर्यावरण संरक्षण याबाबत प्रबोधन करण्यात आले. वृक्ष दिंडीमध्ये सरपंच वैभव माने, हरिभक्त पारायण सोपानकाका महाराज, हरिभक्त पारायण मल्हारी जाधव महाराज, शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्षा उज्ज्वला माने, अर्जुन बोबडे, गणेश माने, अप्पासो जाधव, शंकर कुकले, राहुल तुपे, शोभाताई गोडसे, चंद्रभागा निकम, नढवळ लेझिम मंडळ, पारायण भजनी मंडळ, महिला मंडळ, शाळेचे मुख्याध्यापक आबासाहेब जाधव, उपशिक्षक श्री संदीप चंदनशिवे, श्री सागर मोहिते, कुमारी अर्चना माने, अंगणवाडी सेविका श्रीमती सुरेखा माने मॅडम, प्रियंका जाधव मॅडम, पूनम जाधव मॅडम, पालक आणि ग्रामस्थ बहुसंख्येने उपस्थित होते. वडूज येथील शिवाजी पूर्व प्राथमिक आणि प्राथमिक शाळेत आषाढी एकादशी निमित्त बालदिंडीचे आयोजन करण्यात आले. या दिंडीच्या माध्यमातून पर्यावरण जागृती अभियान राबवण्यात आलं. बालदिंडीचं पूजन छत्रपती शिवाजी शिक्षण मंडळाचे अध्यक्ष दादासाहेब गोडसे यांना यांच्या शुभहस्ते करण्यात आले. याप्रसंगी Dadasaheb Godse arts and commerce कॉलेजचे प्राचार्य doctor P B Patil sir, J H Jadhav, शाळेच्या मुख्याध्यापिका सौ शुभांगी देशमुख, सर्व शिक्षक वृंद आणि पालक यांच्या उपस्थितीत करण्यात आले. यामध्ये लहान गट ते इयत्ता चौथीपर्यंतच्या विद्यार्थ्यांनी विविध वेशभूषा करून आकर्षणाचा केंद्रबिंदू बनले होते. यामध्ये संत नामदेव, संत तुकाराम, विठ्ठल रुक्माई अशा प्रकारच्या विविध वेशभूषा विद्यार्थ्यांनी केल्या होत्या. शाळेच्या प्रांगणातून निघालेली ही बालदिंडी वडूज पुसेगाव रोडवरील विठ्ठल रुक्माई मंदिर या ठिकाणी नेण्यात आली. या दिंडीमध्ये पर्यावरणाचं रक्षण हा सामाजिक संदेश देण्यात आला होता. विद्यार्थ्यांनी वारकरी वेशामध्ये पर्यावरणासंबंधी बोर्ड धरून पर्यावरणाविषयी जनजागृती करण्यात आली. यामध्ये निसर्गाचं रक्षण हेच खरं मूल्य शिक्षण, कापडी पिशवी घरोघरी पर्यावरणाचं रक्षण करी अशा विविध प्रकारचे पर्यावरणासंबंधी बोर्ड धरून पर्यावरण रक्षणाविषयी जनजागृती करण्यात आली होती. शाळेच्या प्रांगणात मोठ्या उत्साहामध्ये विद्यार्थ्यांनी फुगडी आणि भजन गायनाचा आनंद लुटला. हा कार्यक्रम यशस्वी पार पाडण्यासाठी शाळेच्या मुख्याध्यापिका सौ देशमुख मॅडम यांच्या मार्गदर्शनाखाली सौ Godse K A, Shri Ingale S S, Shri Shinde S J, शिक्षक, शिक्षिका आणि शिक्षकेतर कर्मचारी यांनी विशेष परिश्रम घेतले. दरम्यान वडूज येथील दादासाहेब गोडसे महाविद्यालयातील आषाढी एकादशी निमित्त दिंडी रिंगण सोहळा आणि इतर धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आल्याची माहिती प्राचार्य डॉक्टर एस बी पाटील यांनी दिली आहे.
माय बापा काय तुझी माया सांगू श्रीरंगा काय तुझी.
सांगू श्रीरंगा, संसाराची पंढरी तू केली पांडुरंग.
चंद्रभागा आता कायाची नाही, उभ्या जन्मात विठ्ठला वारी तुकायाची नाही.
नाही, थांबू की त्या थांबू आता.
YERALA NEWSसाठी प्रतिनिधी रविराज महामुनी आणि ए एस मुल्ला, नढवळ, वडूज.
आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या YERALA NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.